श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा दिवस हा तुम्हाला शुभ जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज गुरुचरित्र पारायणाचा पाचवा दिवस आहे. आज आपण अध्याय छत्तीस ते अडोतीस पर्यंत अध्याय आज पठण करणार आहोत. तर त्या अगोदर आज आपण स्वामींचं सुरुवातीला तारक मंत्र म्हणूया. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जय स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे छत्तीसावा. त्याची फलश्रुती आहे चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदोतीसावा आहे. त्याची फलश्रुती योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय अडोतीसावा. त्याची फलश्रुती आहे निंदा करणारे शरण येतात आणि अन्नपूर्णा नित्य घरामध्ये प्रसन्न राहते. तर आहे हा आजचा पारायणाचा पाचवा दिवस. आजचा दिवस हा तुम्हाला शुभ जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.